रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी शुक्रवारी दुपारी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. या निमित्ताने भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेससह महायुतीच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, शिवसेना नेते तथा राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, उद्योगमंत्री उदय सामंत, पालकमंत्री रवींद्र चव्हाण, भाजपाचे नेते निलेश राणे, आमदार नितेश राणे, माजी आमदार प्रमोद जठार, राजन तेली, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, सिंधुदुर्ग बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, दत्ता सामंत, अशोक सावंत, अमित नाईक, समीर नलावडे, संजू परब, संदीप कुर्तडकर, धोंडी चिंदरकर यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेना नेते किरण उर्फ भैया सामंत यांची लक्षणीय उपस्थिती यावेळी दिसून आली. या निमित्तानं काढण्यात आलेल्या रॅलीला कार्यकर्त्यांचा मोठा उत्साह पाहायला मिळाला. यात महिला देखील मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. पाहुयात या रॅलीची काही क्षणचित्र.
नारायण राणे यांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी निघालेले आहेत.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
उमेदवारी अर्ज दाखल करत आहोत. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापर्यंत अनेकशा गर्दीमध्ये हा विजय होत.
जरा एक मिनिट साहेब, एक 2 मिनिटं.
या ठिकाणी आपण जिल्हाधिकारी कार्यालय या तिथपर्यंत प्रस्थान जाणार आहोत. कृपया प्रत्येकाने स्वतःची काळजी स्वतः घ्यायची आहे. वाहतुकीला कोणत्याही प्रकारे अडथळा निर्माण होणार नाही.
भारतीय जनता पार्टीचा राणे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राणे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अब की बार 400 पार, अब की बार 400 पार. भारतीय जनता पार्टीचा विजय असो, भारतीय जनता पार्टीचा विजय असो, महायुतीचा विजय असो, महायुतीचा विजय असो.
भारत माता की जय! श्रीराम! नारायण राणे, तुम आगे बढ़ो!
भारत माता की जय!